तिला करंटच लागत नाही म्हणताय की घरात. लाईट गेली असेल. जरा पावडर घे हातात, व्यवस्थित मेकअप करून घे. हा, व्यवस्थित पावडर. हा हा पावडर घे. हा, सांडायचं नाही हा, अजिबात सांडायचं नाही. हळू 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 जरा जरा लावून घ्यायचं. वा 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 वा, टाळ्या काय वाजवना झाल्यात. अ पुष्पा, खाली पडले ते गोळा करून घे. ते पावडर खाली टाक का? हा, व्यवस्थित. हा, खाली पडले की ते अजून. होय पुष्पा. हा, अरे आणि जरा पावडर द्या त्याला जरा. हा, काय चिकना दिसायला, काळा दिसायला. हा, घे व्यवस्थित लावून. हा, डोक्याला लावून घे, डोक्याला. तेल. हा थांब, तेल देतो, थांब. पावडर नको काय, तेल पाहिजे ते इकडे. हा, ठेव इथं. हा हा, तेल देणार आहे तुझ्या हातात. हात पुढे कर. हा, एक दोन तीन, तेल घे.